म्हणजे चांगले गुणधर्म पण आहे आणि वाईट गुणधर्म पण आहे. ही रास कोणाची आहे? शनीची आहे. शनीची रास असल्यामुळे शनीचे असलेले जे चांगले गुणधर्म आहे ते सुद्धा याच्यामध्ये आहे आणि वाईट गुणधर्म सुद्धा याच्यामध्ये आहे. चांगले गुणधर्म म्हटलं सर्वात पहिली गोष्ट म्हणजे नियोजन क्षमता प्रचंड प्रमाणामध्ये असते. खूप म्हणजे एखादी गोष्ट जर मॅनेज करायची असेल, आपण ज्याला मॅनेजमेंट पॉवर म्हणतो, ती सर्वात जास्त या राशीमध्ये आहे. म्हणजे इतर लोकांना काय जमेल अशा प्रकारचं मॅनेजमेंट हे लोक करतात. हे यांचं वैशिष्ट्य आहे, हे यांचं कौशल्य आहे, उत्तम प्रकारची नियोजन क्षमता, कारण शनीचा गुणधर्म आहे, कुंभेमध्ये पण याचं काही प्रमाणात आहे. तो नियोजन क्षमता. पण मकरेमध्ये काय आहे की कमी खर्चात जास्त भारी करणं, जास्त चांगलं करणं. makar रास कशासाठी फेमस आहे? तर बचतीसाठी फेमस आहे. makar राशीच्या लोकांना जर एखादं काम करायचं असेल तर ते पहिले त्याचं उत्तम नियोजन करतात. उत्तम नियोजन म्हणजे काय करतात, आपल्याला वाटलं ही गोष्ट करायची, आपण लगेच उठतो, कामाला लागतो, हे अजिबात लागणार नाही. हे पहिले 2 दिवस त्याच्यावर विचार करत बसतील की काय करायचं आहे. मग पुढचे 2 दिवस आपल्याला काय, आपल्या जवळ काय आहे हे करण्यासाठी, मग ते कसं जास्तीत जास्त वापरता येईल, पैसा कसा काटकसरीने वापरता येईल, कोणत्याही गोष्टीचं प्रचंड नियोजन यांच्याकडे असतं आणि त्याच्यामुळे ते कोणतीही गोष्ट खूप चांगल्या प्रकारे करू शकतात आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कमी खर्चात करू शकतात. इतर राशीचे लोक एखाद्या गोष्टीवर जास्त पैसे खर्च करतील, हे एकदम कमी पैशाला उत्तम प्रकारचं काम करतात. कारण काय, उत्तम प्रकारचं नियोजन आहे. फक्त हे नियोजन करताना जो वेळ जातो ना, तो मात्र खूप जास्त असतो. त्याच्यामुळे इतर लोक त्यांना काय म्हणतात, आळशी. काय म्हणतात, आळशी, काही उपयोगाचं नाही. हे इतके उशीर करतात ना ते की नाही ठीक आहे असं करायचं, मग विचारच करत बसतील 8 दिवस, मग काय करतील सांगता येत नाही. एवढं म्हणजे आळशीपणा हा सर्वात जास्त आपल्याला बघायला मिळतो की म्हणजे ते मुळात आळशी नसतात, पण ते त्यांच्या कामामध्ये काय करतात, उशीर करतात. जेवढं पटकन ते काम केलं पाहिजे तेवढं पटकन ते करत नाही. म्हणजे नियोजन क्षमता असून सुद्धा ज्याला लवकर काम पाहिजे तो जाईल का अशा माणसाकडे? नाही जाणार. तिथे त्यांचं काय होतं, नुकसान होतं. घरचे लोक सुद्धा यांना आळशी म्हणून हे करतात की नाही हा माणूस आळशीच आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष करतात, आळस जास्त प्रमाणात. त्याच्यानंतर चिकाटी.
जसं नियोजन असतं तशी काय चिकाटी, की एखादं काम करायचं आहे ना तर त्याच्यासाठी चिकाटी महत्त्वाची असते. आणि चिकाटी जी आहे ते सर्वात जास्त आपल्याला इथे बघायला मिळते की अजिबात एक गोष्ट एकदा ठरवली ना, यांचं एक ध्येय एकदा ठरवलं ना की ठरवलं, मग ते त्याच्यासाठी वारंवार वारंवार प्रयत्न करतात आणि मग त्याच्यामध्ये ते करतात. त्याच्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे संयम. खूपच संयमी लोक आहे. मुळात ही शनीची रास आहे आणि शनी यांना संयम देतो. बघा तुम्ही इथे बघता खाली शनीचं मंदिर आहे, आणखीन कुठे असेल, अनेक प्रकारचे मंदिरं तुम्ही पाहिले असतील. सगळीकडे गर्दी होते, सगळीकडे ढकलाढकली होते, सगळीकडे चेंगराचेंगरी होते. शनीचं एकमेव मंदिर असं असतं की इथे कितीही गर्दी झाली तरी कधीही ढकलाढकली होत नाही, जिथे कधीही चेंगराचेंगरी होत नाही. सगळे अगदी शिस्तीत उभे असतात, एका हातात तेल एका हातात माळ घेऊन, पुढचा एक पाऊल पुढे झालं की हा पुढे. हे अजिबात नाही. हा जो संयम आहे ना, हा संयम शिकवणारी रास आहे. एवढी वाट पाहण्याची यांच्यामध्ये क्षमता आहे. ठीक आहे, उशीर होणार आहे ना होणार आहे, गृहीत धरलंय त्यांनी. म्हणजे यांच्या बाबतीत कसं म्हटलं जातं की हे काटकसरी आणि वाढत्या वयाबरोबर श्रीमंत होणारे लोक म्हटलं जातं. वाढत्या वयाबरोबरच श्रीमंत होणारे लोक, याचा अर्थ काय होतो माहिती का, की बचत करायची सवय असते. makar राशीला खूप बचतीची सवय असते. म्हणजे जनरली 100 रुपये मिळाले तर बाकीचे लोक 90 रुपये खर्च करतात आणि 10 रुपये सेविंग म्हणून बाजूला ठेवतात. makar राशीचं उलटं असतं, त्यांना 10च रुपये खर्चायचे असतात आणि 90 रुपये वाचवायचे असतात. हा यांचा गुणधर्म आहे. खूप पैसा वाचवतात हे प्रत्येक ठिकाणी, आणि ते पैशापुढे त्यांना कुठल्याही गोष्टीचं काही वाटत नाही. इतर लोकांना कंजूस म्हणतात.